हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? Monika vitthal या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर कशी दिसते मी? जरा म्हणलं ब्लॉगमध्ये लय कशी बशी जाती, जरा म्हणलं जरा थोडा मेकअप करू. काय नाही मेकअप केला, फक्त लिपस्टिक लावली, काजळ लावली. तर चला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर मला करायची देव पूजा, कारण आमच्या घरी गुरुवारची खूप मोठी पूजा असते. आम्ही देवाला फुलांचे हार वगैरे घालतो, स्वामी समर्थ महाराज आणि साईबाबांच्या फोटोला. आणि हे देव मी सगळे पितांबरीने घासून एकदम स्वच्छ धुवून पूजा आम्ही करतो. आज उपवास असतो, त्यामुळे माझा नसतो त्यांचा असतो. तर चला आपण देव धुऊया आणि पूजा करूया मस्तपैकी. तर बघा फ्रेंड्स, मी हा गंध लावणार आहे साईबाबा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला. हा असा. आता हळदी कुंकू लावूया आपण. हळदी कुंकू म्हणजे अष्टीगंध लावूया गंधावर. मी पण मला लावलं बघा. तर बघा हार आणलेले, हार घालू आपण. तर बघा देव पण झाले पूजून मंदिरातले. तर आपण तर बघा हे देवाचं तेल आहे, देवासाठी आमचं वेगळंच तेल असतं. तर आपण आता वात लावूया देवा.
हा.
तर बघा फ्रेंड्स, आपली फायनली पूजा झालेली आहे. आणि चला मी तुम्हाला पूजा दाखवते मी कशी केली. बघा पूजा झाली मस्तपैकी. चला तुम्हाला दाखवते. हे बघा पूजा, मस्त हार वीर घातली. चला आता मंदिरातली दाखवते.
हे वाकडा झालाय.
हे पण आलेत. बापरे, हाताला लागलं माझ्या. बघा आपली मंदिरातली पण पूजा झाली. ही आमची पूर्व दिशा असते, त्यामुळे इकडच्या बाजूला मंदिर लावलं आम्ही.
नमस्कार.
आणि हे बघा सारखं बनेल आणि चड्डीवरच फिरायचं, एवढंच घालायचं दिवसभर. बघा झाली आपली पूजा मस्तपैकी. आणि आता आपण <laughs> तर चला आता खिचडी बनवू यांच्यासाठी, मस्तपैकी खिचडी बनवू. आणि मी जेवते, मला भूक पण लागली.
खिचडी बनवू, खिचडी बनवू.
हे सगळं कशासाठी चाललंय माहिती का?
ए युवराज!
ते पूजा केली आता बघा काय करते हो बघा काही.
अहो, आम्हाला काय माहिती तुम्हाला जास्त.
बघा कुठं चढले
मी आता हार घेऊन आलो. ए, काय ओ शेठ, थांब बॉल देतो.
मस्तपैकी. डोळ्यात उडलं तर मिक्सरचं आवडत नाही माझ्या नवऱ्याला मिक्सरचं. काम लागतं. तर आता गॉगल लावून मिरची भाजून आणा. कुणी रिस्क घ्यावी?
काय बावळट झालाय काय तुम्ही?
<laughs>
हा, तुम्हाला कळत आहे गॉगल कुठला बी घालायचा?
अहो डोळ्यात मिरची उडल्यावर काय करू?
हो,
<laughs>
तो ब्रँड चष्मा आहे.
ब्रँड चष्मा नवऱ्याचा किचन मध्ये कुठे
हा, नऊशे रुपयाचा. कंपनी कुठली आहे माहिती आहे का ती?
असू द्या हो,
हम्म. तिथे काही दुसरे गॉगल नाही ती. बरा माझाच गॉगल दिसला तुम्हाला. हम्म?
चुप बसायचं.
नाही ग बसणार.
ते डोळ्यात तिथं माझं डोळं महत्वाचं आहे, तुमचा गॉगल महत्वाचा आहे.
खिचडी चांग खिचडी चांगली करा.
हम्म अजून
हा, सांगतोय तर नाही तर बघा.
नाहीतर काय, जसे होईल तसे खायचे घाबरून. बापरे, गॉगल लावलाय तरी उडते बघा. तर बघा खिचडी झालेली आहे आपली एवढीच. बघा कसं टांगड्या पसरून बसायचं काम आहे. जरा
काय लागली इकडं तिकडं.
हो जरा नीट करत जावा ना,
काय नसतं, काय फालतू हा,
नाहीतर तुम्हाला क्राईम पेट्रोल बघितल्याशिवाय झोप जेवण जात नाही.
काय फालतू बघायचं,
काय क्राईम पेट्रोल मालिकेचे लय हे फॅन आहेत फॅन
फालतू बघत नसतं. रिमोट कुठे आहे?
असा लावलाच टी. <laughs> तर चला जेवण करू मस्त. तर चला गाईज या जेवायला, जेवतो आम्ही.
इन फ्रॉड्स और स्कैम्स को पहचानने और इनसे बचने के तरीकों के बारे में।
पहिल्यांदा लिपस्टिक रिमूव्ह करते
कई बार आपने देखा होगा कि
चिप्स दे ना.
कारण तोंडात जाईल.
स्कैमर्स आपको बहुत
तर बघा लिपस्टिक रिमूव्ह करू.
मध्ये मराठी माणसांचा अपमान करणारा स्टेटस टाकल्यामुळे मारवाडी व्यापाऱ्याला चोप, मनसे पदाधिकारी व्यापाऱ्याचे
हे झुडिओमधून आणलं होतं मी,
विक्रोळीसारख्या घटना जाणून बुजून घडत आहेत. मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा इशारा.
छान रिमूव्ह होते.
राज ठाकरे उद्या मीरा रोड दौऱ्यावर, मराठीच्या मुद्द्यावरच राज्याच्या.
तर बघा फ्रेंड्स आपलं जेवण वगैरे झालं मस्त, सगळं स्वयंपाक स्वयंपाकच म्हणते काय ते भांडी बिंडी घासून झाली सगळं मस्तपैकी. आणि आता हे बघा झोपले.
तर चला आपण पण आराम करू, थोडेशा रील्स बिल्स बनवू इंस्टाला आणि भेटू आता डायरेक्ट पाच वाजता आरोडाली शाळेतून आल्यानंतर. ओके, आराम
मी व्हिडिओ काढते. तर बघा डॉली आली शाळेतनं.
तर बघा फ्रेंड्स, आरोडाली शाळेतून आल्या, क्लासला पण गेल्या. डॉली नाही गेल्या अजून, डॉलीचा साडेसात वाजता आहे चेसचा क्लास, बुद्धिबळ शिकवतात आमच्या इथे बिल्डिंगमध्येच आहे खाली. तर ती चेसच्या क्लासला जाती रोज साडेसात ते साडेआठ. आणि आरोग्य सव्वा सहाला, ती येणार आठ वाजता. तर चला आपल्याला उपवास सोडण्यासाठी मस्त बनवायचे जेवण. तर आता आपण बनवणार आहोत छोले. तर बघा मी छोले भिजवून ठेवलेले, सकाळीच भिजाय घातलेले. तर आता आपण छोले भाजी, चपाती, भात मस्त असं जेवण बनवणार आहे उपवास सोडायला.
बघा डॉली साहेबा कशी घासफूस खाती आणि सोबत तिची मैत्रिणी. बघा कसा घासफूस खाते दोघी मिळून.
तर बघा हा आहे इंद्रायणी तांदूळ जो आम्ही घेतला होता. हा इंद्रायणी खूप छान लागतो, सुगंधित. तर याचा भात करूया आपण. थोडंसं टाकू.
लागते की नाही?
हा आणि हळद टाकू.
जाऊ का नको? जाऊ का नको?
का करते की क्लासला नाही ना, मीठ टाकू थोडंसं, कांदा थोडा, टोमॅटो, कोथिंबीर आणि इथं आलं आणि लसूण. तर हे सगळं आपण छोलेसाठी भाजून घेणार आहोत आणि मग मिक्सरला बारीक करणार. आणि त्याच्यामध्ये हे थोडेसे छोले ठेवलेले काढून ते पण बारीक करणार आहोत, कारण यामुळे ग्रेव्ही जरा दाट होती. तर बघा मसाला झाला बारीक करून. आता वात लावून झाली देवाला. आता कापूर आणि मोठा धूप असतो तो लावून.
अगरबत्ती.
दत्तस्वरूपाय नमः. श्री सद्गुरुदेवाय नमः.
तर बघा फॅमिली, जरा पापड तो हे डिमार्टमधून आणलेले पापड आहे, पण एवढे खास नाही लागत.
तर बघा, हारू आलेले आहे क्लासमधून आणि तिला सरांनी तिचं खूप कौतुक केलंय म्हणून खूप खुश झाली अशी. हां, तर बघा, तिचं हँड रायटिंगबद्दल तिचं कौतुक केलेलं आहे.
बटरफ्लाय.
काय म्हणले सर?
खूप छान हँड रायटिंग आहे, गुड हँड रायटिंग.
हां,
पुढे गेली तरी सुद्धा बोलले तसेच.
आणि हा तर बघा, स्वयंपाक माझा झाला पूर्णपणे. पापड तळे, भात, छोले भाजी आणि चपात्या करून झाल्या. आणि पापड असे प्लास्टिकमध्ये बांधून ठेवायचे, सगळ्यांना माहिती आहे बांधून ठेवणे जेवताना गोष्टी. आणि हो काही पसारा तरी भांडी घासून घ्यायच्यात, किचन आवरायचं आहे. स्टँड माझं, माझी फ्रेंड्सने मला हे स्टँड दिले. माझी मैत्री बेस्टी अश्विनी, तिने मला हे स्टँड दिले. बघा किती माझी काळजी ना, मला लय मोटिवेट केलं आहे तिनं व्हिडिओसाठी. तर तिचं स्वतःचं हे स्टँड मला तिने दिलेलं आहे ब्लॉग बनवण्यासाठी. Thank you so much Ashwini. गाडी आणली नवीन, युवी चालवून दाखवा आम्हाला. इकडे ये, इकडे. वाव, मस्त आहे गाडी ताई. बघा बघा, कुणाला हात पण लावू दे ना युवी.
झेरॉक्स मारले का त्याची? झेरॉक्स कशात पाहिजे
डॉली बघा त्याच्या मागं.
वाचलं का
गप ग डॉली, खेळू दे त्याला.
ते उद्या आणल्यावर आता काय दिली?
बर नाही युवी, या या इकडे या या, आपण तुझा व्हिडिओ काढू.
ये. उद्या कंपनीत पीडीएफ बनवून त्याला बी लावा हे एक नाही.
हा या.
बरं.
तिथं लावू.
पडू नको हा बेटा.
युवीला युवीला अशाच गाड्या मिळत राहू नवीन नवीन, है ना युवी?
स्टँड अप. मला किंवा स्टँड अप, स्टँड अप तुला बेटा.
चालू तिचा अभ्यासाचा.
लाव नीट लावायचं बेटा, लाव. हा लाव लाव, छान लाव. डोकं टेकून पाया पड, सांडू दे.
हा, अगं बाई, अगं बाई.
नीट नीट उठून डोकं टेको, उठून डोकं टेको. हा टेको डोकं तिथं. हा डोकं टेकून पाया पड. हा टेको डोकं खाली.
हा शान बाळ. हा
या फ्रेंड, आमच्या बायकोने छोले केले, गवारी केली आहे मस्तपैकी.
या जेवायला, छोल्याची भाजी, पापड खायला.
हा हा. अगं खा की, तर समजी खाणार आहे ते.
आरो बसली जेवण.
या मित्रांनो.
तर चला जेवूया या.
हम्म. जावा या. आरोग्य तू बी जेवा ये.
नाही, मी जेवली.
तर चला युट्यूब फॅमिली, तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
वॉच
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि डॉली दूधवाला आलेला आहे, दूधवाले काका आले, दरवाले दूध घेऊन ये. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
देखो गाइस, हमारे घर में एक छोटा सा बच्चा आया है.
बाय.